नाजिम, आमिर, आमिर, आगे मत आओ.
जालन्यात रेल्वे उड्डाणपुलाखाली अज्ञात व्यक्तीचा कुजलेला मृतदेह आढळून आला. खून करून मृतदेह फेकल्याचा पोलिसांना संशय. जालना शहरातील मंठा बायपास रोडवरील रेल्वे उड्डाणपुलाखाली अज्ञात व्यक्तीचा कुजलेला मृतदेह आढळून आल्याने शहरामध्ये एकच खळबळ उडाली. या मृतदेहाच्या डोक्यावर दगडाने ठेचलेला असून चेहरा पूर्ण छिन्नविछिन्न अवस्थेत असल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह तालुका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह पोलिसांनी शवविच्छेदनासाठी शहरातील सामान्य शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला आहे. दरम्यान मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम सुरू असल्याचं पोलिसांच्या वतीने सांगण्यात आलं आहे.